नमस्कार फ्रेंड्स, सुक्या मेवेतील एक महत्त्वाचं फळ म्हणजे काळा मनुका हे आहे. द्राक्षे ही हिरवी, काळी, तांबूस अशा वेगवेगळ्या रंगाची असतात. यांपैकी काळी द्राक्षे ही आयुर्वेदानुसार औषधी व श्रेष्ठ मानली जातात. काळी द्राक्ष प्रक्रिया करून वाळवून त्याच्या मनुका तयार केल्या जातात. काळ्या मनुका ही अनेक पोषक घटकांनी युक्त असतात. काळ्या मनुका खाण्यामुळे होणारे फायदे याविषयी आपण काही माहिती जाणून घेणार आहोत. काळ्या मनुकात पोटॅशियम, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस असे अनेक पोषक घटक असतात. काळ्या मनुकामुळे रक्तप्रवाह वाढतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच काळ्या मनुका ह्या हृदय, डोळे आणि किडनीच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर असतात. काळ्या मनुका खाल्ल्याने रक्तात गुठळ्या होत नाही, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते. त्यामुळे हृदयाच्या आरोग्यासाठी काळे मनुका फायदेशीर असतात. काळ्या मनुका खाल्ल्याने हेमोग्लोबिन वाढते, अशक्तपणा दूर होतो, नियमित पोट साफ होते, डोळ्याचे आरोग्य सुधारते, ब्लड शुगर आटोक्यात राहते, पित्ताचा त्रास कमी होतो. असे आरोग्यासाठी विविध फायदे काळे मनुका खाल्ल्यामुळे होतात. काळे मनुका आरोग्यासाठी फायदेशीर कसे असतात? 1. हृदयविकाराचा धोका कमी करते. काळ्या मनुकात हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त असणाऱ्या पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते. पोटॅशियम हृदयाला बळ देते व हृदयविकाराचे प्रमाण देखील कमी करत असते. काळ्या मनुकात असणाऱ्या घटकांमुळे रक्ताचा प्रवाह व्यवस्थित होतो, रक्तात गुठळ्या होत नाही, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होत असल्याने काळ्या मनुकामुळे हृदयविकाराचा धोका देखील कमी होण्यास मदत होते. दुसरा आहे रक्तदाब नियंत्रित ठेवते. काळ्या मनुकात पोटॅशियम आणि GLAचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. दररोज काळ्या मनुका खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित होण्यास मदत. हाय ब्लड प्रेशरमुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक आणि किडन्या निकामी धोका देखील वाढतो, त्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवणे आवश्यक असते. हेमोग्लोबिन व रक्त वाढवते. काळ्या मनुकात लोह व इतर जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे रक्तातील हेमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. यासाठी 10 ते 12 काळ्या मनुका वाटीभर पाण्यात भिजत घालून त्यात थोडासा लिंबूरस घालावा. दुसऱ्या दिवशी सकाळी भिजलेले मनुके चावून खावेत. यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढते, त्याचबरोबर रक्त शुद्ध देखील होते आणि रक्ताचे प्रमाणही वाढते. 4. डोळ्यांचे आरोग्य सुधारते. काळ्या मनुकामध्ये डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त घटक असतात, त्यामुळे डोळ्यांची दृष्टी निरोगी राहण्यास मदत होते. याशिवाय यामध्ये रेटिनामध्ये ऑक्सिडेटिव्ह डॅमेज नाही, त्यामुळे अकाली अंधत्व येण्यापासून बचाव होतो. डायबिटीससाठी योग्य. काळ्या मनुकातील घटक डायबिटीसमध्ये उपयुक्त ठरतात, यामुळे रक्तातील साखर आटोक्यात राहण्यास मदत होते. शिवाय काळ्या मनुकाचा ग्लायसेमिक इंडेक्स 70 पेक्षाही कमी असल्यामुळे ते मधुमेह रुग्णांसाठी योग्य ठरतात. अशक्तपणा दूर होतो. दररोज सकाळी भिजलेले काळे मनुके खाल्ल्याने अशक्तपणा दूर होण्यास मदत होते. यामध्ये vitamin C, vitamin K, vitamin A, विविध मिनरल्स यांसारखे अनेक पोषक घटक असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. पोट साफ होणे. काळ्या मनुका सारक गुणांचे असतात, त्यामुळे पोट साफ होण्यास देखील मदत होते. यासाठी 10 ते 12 मनुका पाण्यात भिजून रात्री खाल्ल्यास सकाळी पोट साफ होऊन बद्धकोष्ठता दूर होते.
पित्त देखील कमी करत असते. काळ्या मनुका ह्या पित्तशामक गुणांच्या असतात, त्यामुळे पित्त कमी होण्यास मदत होते. ॲसिडिटी किंवा आम्लपित्ताचा त्रास असल्यास दररोज सकाळी भिजलेले काळे मनुके खाणे उपयुक्त ठरते. मेंदूसाठी देखील उपयुक्त आहे. काळे मनुका खाल्ल्यामुळे मेंदू तल्लख होऊन स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढण्यास देखील मदत होते. मानसिक तणाव, नैराश्य दूर करण्यासही काळ्या मनुका उपयुक्त ठरतात. काळ्या मनुका पौष्टिक असतातच, मात्र काही जणांना काळ्या मनुका खाण्यामुळे त्रास देखील होऊ शकतो. काळ्या मनुका खाण्यामुळे रक्त पातळ होत असते, त्यामुळे ब्लिडिंग संबंधित आजार असल्यास किंवा एखाद्या मोठ्या ऑपरेशन नंतर सुरुवातीचे काही दिवस काळ्या मनुका खाऊ नका, कारण रक्तस्राव होण्याची शक्यता असते. तसेच लो ब्लड प्रेशरचा त्रास असणाऱ्या रुग्णांनीही काळ्या मनुका खाऊ नका, कारण काळ्या मनुका खाल्ल्याने रक्तदाब कमी होत असतो. तर फ्रेंड्स, आम्हाला आशा आहे की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.